GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या टी ई टी परीक्षेसंदर्भात आताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण अशी बातमी समोर येते आहे. सर्वोच्च न्यायालयाचा अतिशय एक महत्त्वपूर्ण निकाल समोर आलेला आहे. काय आहे ती बातमी आणि या बातमीसंदर्भात महत्त्वपूर्ण माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, त्याचबरोबर पेन्शनधारकांच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, नियुक्तीवेळी पात्रता नव्हती म्हणून सेवेतून काढता येणार नाही. टी ई टी उत्तीर्ण शिक्षकांच्या प्रकरणात सुप्रीम कोर्टाचा महत्त्वपूर्ण असा निकाल समोर आलेला आहे. शिक्षकांच्याकडं मूळ नियुक्तीवेळी टी ई टी प्रमाणपत्र नसल्यानं सेवेतून काढण्याच्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयानं ऐतिहासिक निकाल दिलेला आहे. सरन्यायाधीश बी आर गवई यांच्या अध्यक्षतेखाली खंडपीठानं हा निकाल दिला. ज्या शिक्षकांनी आर टी ई ॲक्ट अर्थात मुलांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार कायदा दोन हजार नऊ अंतर्गत वाढवलेल्या मुदतीत शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी उत्तीर्ण केलेली आहे, त्यांना केवळ मूळ नियुक्तीच्या वेळी टी ई टी प्रमाणपत्र नव्हतं या कारणास्तव सेवेतून काढून टाकता येणार नाही, असा ऐतिहासिक आणि महत्त्वपूर्ण निकाल सर्वोच्च न्यायालयाने न्यायालयाने दिलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश बी आर गवई आणि न्यायमूर्ती के विनोद चंद्रन यांच्या द्विसदस्यीय खंडपीठानं हा निकाल दिलेला आहे. वाढीव मुदत एकतीस मार्च दोन हजार एकोणीस होती आणि ज्या शिक्षकांनी या मुदतीत पूर्वी टी ई टी परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे त्यांची सेवा केवळ मूळ नियुक्तीच्या तारखेला पात्रता नसल्यानं समाप्त करणं चुकीचं आहे, अशा शब्दात न्यायालयानं खडसावलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयात याचिका कोणी दाखल केली होती तर कानपूर नगर येथील दोन सहाय्यक शिक्षकांना दोन हजार बारामध्ये नियुक्त करण्यात आलेलं होतं. त्यांनी वाढीव मुदतीपूर्वी म्हणजेच दोन हजार चौदापर्यंत टी ई टी परीक्षा उत्तीर्ण केलेली होती, पण नियुक्तीच्या वेळी त्यांच्याकडे टी ई टी प्रमाणपत्र नव्हतं. याच कारणामुळं जुलै दोन हजार अठरामध्ये त्यांना सेवेतून काढून टाकण्यात आलेलं होतं. दोन्ही शिक्षकांनी उच्च न्यायालयात धाव घेतलेली होती. अलाहाबाद उच्च न्यायालयानं सेवा समाप्तीचा निर्णय कायम ठेवलेला होता. त्यानंतर या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलेलं होतं. सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण आदेश देताना, निकाल देताना नमूद केलेला आहे की आर टी ई कायद्याच्या कलम तेवीसमध्ये दोन हजार सतरामध्ये दुरुस्ती करून शिक्षकांना आवश्यक पात्रता पूर्ण करण्याची मुदत एकतीस मार्च दोन हजार एकोणीसपर्यंत वाढवण्यात आलेली होती. सर्वोच्च न्यायालयानं प्रश्न उपस्थित केलेला केला की शिक्षकांनी बारा जुलै दोन हजार अठरा रोजी म्हणजे सेवेतून काढून टाकण्याच्या तारखेपूर्वीच दोन हजार चौदापर्यंत टी ई टी परीक्षा उत्तीर्ण केली होती, मग त्यांना अपात्र कसं ठरवलं जाऊ शकतं? टी ई टी पात्रतेचा अभाव हे सेवेतून काढून टाकण्याचं एकमेव कारण असल्यानं सर्वोच्च न्यायालयानं उच्च न्यायालयानं दिलेला निर्णय रद्द करत दोन्ही शिक्षकांना तत्काळ पुन्हा सेवेत घेण्याचे आदेश दिलेले आहेत. हा आदेश देताना न्यायालयानं स्पष्ट केलेला आहे की या शिक्षकांना सेवाकाळात इतर सर्व अनुषंगिक लाभ मिळतील, मात्र त्यांना मागील वेतन जे आहे ते मिळणार नाही. त्यामुळं नि निश्चितच टी ई टी परीक्षा उत्तीर्णतेच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर हा अतिशय महत्त्वपूर्ण असा निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. त्यामुळे निश्चितच राज्यातील शिक्षकांना या संदर्भात दिलासा मिळालेला आहे. तर ही होती टी ई टी संदर्भातल्या निकालाची महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण व्हिडिओ. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपल्या मित्रपरिवारांच्यामध्ये, शिक्षकांच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.